प्रथम सर्व जनता आणि तमाम महात्म्यांना आदेश. आम्ही शिवरुद्रयोगी बाबा अवलिया संस्थान खातगाव महाकालेश्वर विषय, आमची मागणी होती की कुठेतरी शासकीय गायरानातले जे अतिक्रमण आहेत याला मर्यादा लावावी आणि जर मर्यादा लागत नसेल तर सर्वच्या सर्व अतिक्रमण हे निष्कासित करण्यात यावं. कारण की मर्यादा लागली तर सर्वांना तिथं न्याय भेटेल. म्हणजे कोणाला जर घर नसेल तर त्याला तिथं घर बांधता येईल, अशा पद्धतीची आमची शासनास मागणी होती आणि त्या मागणी पूर्ण व्हावी म्हणून आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता. परंतु आज विषय असा झाला की SDO madam आणि तहसीलदार साहेबांनी मीटिंग लावली आणि कुठेतरी आम्हाला शाश्वत रूपाने शाश्वत केलं. त्या त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला हे पत्र दिलं कार्यवाहीचं आणि त्या अनुषंगाने शासनास सहकार्य म्हणून आणि सर्व महाराज असेल, सर्व पत्रकार बांधव असेल, सर्व API Ayre साहेब असेल, सर्वांच्या साक्षीने आम्ही सहकार्य करून आज हे जो आत्मदहन आहे, जे जे आज घडणार होतं ते कुठेतरी आज रद्द करतोय. परंतु जर 8 ते 10 दिवसामध्ये परत कार्यवाही नाही झाली किंवा त्याच्यामध्ये कुठे जरी व्यत्यय आला तर परत आम्ही आत्मदहन आणि आमरण उपोषण हे परत करू.